Good IMC. आज आपण वरवडा येथे 2 दिवसापूर्वी आरोग्य शिबिर घेण्यात आलेलं होतं आणि या 2 दिवसापूर्वी घेण्यात आलेल्या आरोग्य शिबिरामध्ये आपण सर्वांना या ठिकाणी तुलसी डायजेस्ट आणि आरोग्य शिबिरामध्ये जे काही प्रोडक्ट आहेत याचा डेमोनिशी मार्गदर्शन करण्यात आलेलं होतं. आणि यामध्ये आज प्रत्यक्षामध्ये बाबूराव कदम सरांनी त्या ठिकाणी पूर्ण शिबिर ऐकलं आणि शिबिर ऐकून आपल्या प्रत्येक प्रोडक्टचं प्रोडक्ट खरेदी करून आज प्रोडक्ट त्या ठिकाणी वापरून मग त्याच्यावरती आज त्यांचा आलेला अनुभव ते आपणाशी सांगत आहेत. तर कदम सर, नमस्कार. तर आपणाला या शिबिरामध्ये आपण औषधं जे प्रोडक्ट घेतलेले आहेत, तर त्या प्रोडक्टचा आपणाला आपण वापरण्यास सुरुवात केलेली आहे.
केली वापर.
तर त्याच्याबद्दल काय वाटतंय तुम्हाला, कसं वाटतंय?
अगदी ठीक वाटतंय. डोळ्याचं बी औषध घेतलं, त्याच्यात बी मला क्लिअर डोळे दिसू लागले. पुन्हा ते औषध केमिकल ते निघायचं ते.
तुलसी डायजेस्ट.
हां.
आणि ते पिल्यामुळं तुम्हाला कसं वाटू लागले पोटामध्ये?
आराम वाटायला जरा बेस्ट ताकद आली, म्हणजे मोकळं अंग.
हां, आणि डोळ्याचा ड्रॉप टाकल्यानंतर कसं वाटू लागलंय?
तिथं काय ते दार आहे ती फर्स्ट क्लास.
बर. इतरांना का आपण सांगचाल, प्रत्येकाने हे असंच औषध वापरावं?
हां, हे सांगायला अनुभव आपला, माझा अनुभव सांगणार समजा.
धन्यवाद. तर आज आपण कदम सरांचे अनुभव ऐकलात की कशा प्रकारे त्यांनी या ठिकाणी आपल्या ह्याच्यातल्या आपले तुलसी आणि डायजेस्ट डोळ्याचे ड्रॉप याचा त्या ठिकाणी वापर केल्यानंतर त्यांना कसा अनुभव आला ते आपण त्यांनी प्रत्यक्षात त्यांच्या तोंडून ऐकले आहेत. तरी सर्वांनी याचा लाभ घ्यावा. Thank you. Good IMC.